लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असून अपेक्षेप्रमाणे हे अधिवेशन देखील अनेक कारणांनी वादळी ठरत आहे. ड्रग्जच्या मुद्द्यावरून सरकारला कोंडीत पकडण्याचा विरोधकांचा प्रयत्न सुरू असतानाच आज मात्र भाजपचे आमदार नितेश राणे यांनी ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांच्यावर गंभीर आरोप करत आक्रमक भूमिका घेतली आहे. नितेश राणे यांच्या या आरोपानंतर ठाकरे गटाच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. नितेश राणे यांनी आज अधिवेशनात एक फोटो दाखवलाय. हा फोटो नाशिकचे shivsena ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांचा आहे. ते या फोटोत ज्या व्यक्तीसोबत दिसत आहे त्याचं नाव आहे सलीम कुत्ता. सलीम कुत्ता हा Mumbai बॉम्ब ब्लास्टमधील आरोपी असल्याचा खळबळजनक दावा नितेश राणे यांनी केलाय. ठाकरे गटाचा पदाधिकारी बॉम्ब ब्लास्टमधील आरोपीसोबत डान्स करत आहे. हे प्रकरण गंभीर आहे, त्यामुळे या सर्व प्रकरणाची एस आय टी चौकशी झाली पाहिजे अशी मागणी नितेश राणे यांनी केलेली आहे.
अनुमती नाकारलेली आहे. नितेश राणेजी बोला.
ते एक महत्वाचा विषय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या निमित्ताने सभागृहाच्या माध्यमातून आपल्याकडे आणि सभागृहामध्ये माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पण उपस्थित आहे.
आज खूप लक्ष द्या. देतो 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 तेवढं तेवढं ऐकू दे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, त्र्याण्णवचा बॉम्बलास्ट जो Mumbai मध्ये झाला अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे नुसतं Mumbai नाही अध्यक्ष महोदय, पूर्ण देश हादरला आणि त्या बॉम्बलास्टमध्ये दोनशे सत्तावन्न लोकांचा निरपराध जीव गेला अध्यक्ष महोदय, सातशे पेक्षा लोक त्याच्यामध्ये जखमी झाले अध्यक्ष महोदय.
देतो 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 देतो.
त्या बॉम्बलास्ट ज्यांनी घडवला त्या दाऊद इब्राहिम चा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, आता त्याच्या नावातच कुत्ता आहे अध्यक्ष महोदय, त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष महोदय. हा जेव्हा पेरोलवर बाहेर होता आणि पेरोलच्या बाहेर असताना शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय, दुसऱ्या दिवशी जेलमध्ये, पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय तो पार्टी करतो एका बरोबर. अध्यक्ष महोदय, पार्टी कोणाबरोबर करतो तर उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. नाही, एक मिनिट, एक मिनिट अध्यक्ष महोदय, हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे अध्यक्ष महोदय, जो आपल्याकडे मी पाठवणार आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हा त्र्याण्णवचा बॉम्बलास्ट हा फक्त Mumbai मध्ये नाही, सेना भवनच्या बाहेर पण घडवला गेला. आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसलं बाळासाहेबांच्या शिवसेनेक?
हा अध्यक्ष महोदय, काय कसलं बाळासाहेबांच्या निष्ठ?
ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, नुसतं ह्याला अटक करू नका. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय? हा कोण वाचवतोय अध्यक्ष महोदय? हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो? बडगुजर कोणाच्या कोणाची फोनाफोनी करतो? त्याच्या सीडीआर रिपोर्ट तपासलं पाहिजे.
ठीक आहे.
असा बॉम्बब्लास्टच्या आरोपी बरोबर अध्यक्ष महोदय हे पार्ट्या करायला लागल्या. हे पार्ट्या आम्ही सुरक्षित आहे का अध्यक्ष महोदय?
मंत्री महोदय, भुसे साहेब काय आहे?
आम्ही सगळेजण सुरक्षित आहे का? आणि हे प्रमुख पक्ष आहेत, मोठे हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला म्हणतात, मोठे बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांवर पार्टी करतात अध्यक्ष महोदय.
हो, ते नाशिकशी संबंधित मंत्री आहेत, जरा त्यांचं ऐकू दे ना. चुकीचं आहे, चुकीचं आहे.
अध्यक्ष महोदय, मला विनंती आपल्याकडे, आमचे आदरणीय देवेंद्रजी fadnvis साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहामध्ये आहेत. मी विनंती करतो साहेबांना, साहेब लवकरात लवकर या संबंधित बाबतीमध्ये चौकशी झाली पाहिजे आणि ह्याला लवकरात लवकर अटक करून ह्याची चौकशी करा.
दादाजी भुसे साहेब बोला. अध्यक्ष महोदय,
ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण, ह्याला कोण वाचवतो, कोण फोनाफोनी करतो ह्या बडगुजरसाठी, ह्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष.
दरम्यान नितेश राणे यांच्यानंतर आता भाजपचे नेते आशिष शेलार आणि shivsena चे नेते दादा भुसे यांनी देखील याच मुद्द्यावरून आक्रमक अशी भूमिका घेतली आहे. यावर बोलताना हे प्रकरण गंभीर आहे, या सर्व प्रकरणाची एसआयटी चौकशी लावू असं fadnvis आंनी म्हटलंय. Bureau report, Nashik news, Nashik.